वाणी या जगात मूर्ती नाही, आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. लहानपणी मी रांगत रांगत होते जेवताना, अमृताहुनी तो गोड पाजलास पाना. लहानपणी मी रांगत रांगत होते जेवताना, अमृताहुनी तो गोड पाजलास पाना. आई तुझ्या या उपकाराची मला जाणही झालीच नाही. आई तुझ्या या प्रेमाची मला जाणीव झालीच नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. शाळेमध्ये जाताना आई उशीर मजला होई. शाळेमध्ये जाताना आई उशीर मजला होई. गल्लोगल्ली पाहित तिने अन हाका मारी. गल्लोगल्ली पाहित तिने अन हाका मारी. आई तुझ्या या प्रेमाची मला जाणीव झालीच नाही. आई तुझ्या या उपकाराची मला आठवण झालीच नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई, तुझे उपकार फिटणार नाही.